ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राहुल गांधींच्या वाढदिवसानिमित्त नागपूरमध्ये प्रेमाचा संदेश. नाशिकमधून सायकलवर निघाली विठ्ठू भक्तांची मांदियाळी. संत मुक्ताबाई पालखीचं बीड जिल्ह्यात उत्साहात स्वागत. आणि ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी खानदेशची कुलस्वामिनी एकविरा देवीचरणी साकडे. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त नागपूरच्या देवडिया भवन येथे महिला काँग्रेसतर्फे खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात केक कापण्यात आला, तसेच चॉकलेट व गुलाबांचं वाटप करून प्रेम व एकतेचा संदेश देण्यात आलाय. वाहन चालकांनाही गुलाब देत मोहब्बत का पैगाम देण्यात आलाय. कार्यक्रमाच्या प्रमुख नॅश नुसरत अली यांनी हा उपक्रम राहुल गांधींच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी असल्याचं सांगितले. नागपूरकरांनीही या कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. नाशिकमधून आज सकाळी 5 वाजता सॅटर्डे संडे सायकलिस्ट ग्रुपचे 120 सायकलस्वार विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेत. सॅटर्डे संडे ग्रुप केवळ 2 दिवसात पंढरपूर गाठण्याचा विक्रम करणार आहे. या सायकल वारीची सुरुवात कालिका माता मंदिराजवळील श्री क्षेत्र औदुंबर भक्त मंडळ नाशिक येथून झाली आहे. 22 जून रोजी पंढरपूर येथे महाराष्ट्रातील सर्व सायकलिस्ट संघटनांचा सहभाग असलेला सायकल रिंगण सोहळा पार पडणार आहे. त्यात सॅटर्डे संडे सायकलिस्ट ग्रुपचे सर्व सभासद सहभागी होणार आहेत.
ग्रुपतर्फे आज आमची पहिली सायकल वारी पंढरपूर येथे जात आहे. तर ही वारीसाठी आम्ही पर्यावरणपूरक वारी आहे, आरोग्यदायक आहे. पर्यावरणपूरकाचा संदेश घेऊन वृक्ष लावा वृक्ष लावा, बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश देत देत ही वारी आमच्याकडे पंढरपूरला जाते. आणि पंढरपूरला आज गेल्यानंतर संध्याकाळी रात्री मुक्काम नगरला होईल आणि दुसऱ्या दिवशी पंढरपूरला होणार आहे. तर हे सर्वांना विठू माऊलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि जय हिंद, जय विठ्ठल.
संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याचं दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिभावानं आणि धार्मिक उत्साहात बीड जिल्ह्यात स्वागत करण्यात आलंय. बीड जिल्ह्यात आल्यानंतर ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीने भाविकांनी पालखीचं उत्स्फूर्त स्वागत केलंय. गेवराईत पालखीच्या स्वागतासाठी संपूर्ण शहर सजवलं होतं. यावेळी विविध मंडळे, दिंड्या, महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील विविध चौकांमध्ये आकर्षक रांगोळ्या, फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली होती.
नकळे दिवस की राती, अखंड लागलीशी प्रीती. दिवस कळत नाही, तारीख आतली कुठला आहे, वार कुठला कळत नाही, कारण हे सगळी मंडळी आदिशक्ती मुक्ताबाईंच्या विचारांनी, संत विचारांनी, वारकरी संप्रदाय विचार आणि वसा स्वीकारून वाटचाल करत असल्यामुळं, कारण आपण गतिमान युगामध्ये आहोत. हे युग कसं आहे, गतिमान आहे, पण गतिमान युगामध्ये नीतिमान असणं गरजेचं आहे आणि ती नीतिमत्ता संत विचाराशिवाय तुम्हाला कोणी सांगू शकत नाही. तुकोबाराय स्पष्ट बोलतात, आम्हा हे कौतुक जगा द्यावी नीत, करावे फजित चुकती ते. ते नीतिमत्तेचं वातावरण या पालखी सोहळ्यामध्ये, या संत विचारामध्ये, संत काशीमध्ये असल्यामुळं सर्व युवकांनी या विचाराची कास धरावी आणि धरली असं मला वाटतं.
शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त खानदेशची कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी मंदिरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाआरती करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी शिवसैनिकांनी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना लाडू भरवत शुभेच्छा दिल्यात. तसेच उद्धव साहेब राजसाहेब एकत्र या अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्यात.
एकविरा माता ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी आई एकविराच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे, ही सर्व कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. भ्रष्टाचाराच्या पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लचका तोडू इच्छितात, तर त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, ती लवकर पूर्ण हो असं आई एकविरा चरणी आम्ही विनंती केली.
भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत 86.89च्या 3 महिन्यांच्या निचांकी पातळीवर पोहोचलाय. इराण इस्रायल संघर्षाच्या वाढत्या चिंतेमुळे आणि त्यामुळे कच्च्या तेलाच्या किमती 52 आठवड्यांच्या उच्चांकाकडे जाण्याच्या शक्यतेमुळे रुपयाला जवळपास 1% साप्ताहिक नुकसान झालंय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स.
क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय, मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का, जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया तालुक्यातील कोरनी घाट बाघ नदी येथे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीनं 18 जून 2025 रोजी पूर परिस्थिती शोध व बचाव कार्य आधारित रंगीत तालमीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तालमीमध्ये पूरग्रस्त परिस्थितीत वापरण्यात येणाऱ्या विविध उपकरणांची तपासणी करण्यात आली आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी शोध व बचाव पथकानं प्रत्यक्ष कृती व प्रात्यक्षिक करून दाखवले. कोलकाता ते मुंबई या राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा भंडारा येथील वैनगंगा नदीवरील पूल हा 25 वर्ष जुना आहे. अलीकडेच आता बायपास मार्ग सुरू झाल्यानं या पुलाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं होतं, अशी तक्रार वारंवार केली जाते. बायपास मार्ग सुरू झाला असला तरी रोज मोठ्या प्रमाणात जड वाहने या पुलावरून येत असतात. या पुलाला जोडणारा एक्सपान्शन जॉईंट हा मोठ्या प्रमाणात आवाज करत आहे आणि त्याचे नटबोल्ट सुद्धा बाहेर आलेले आहेत. प्रशासनानं वेळीच लक्ष न दिल्यास भविष्यात मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.
नमस्कार. आज आपण कारद्या पुलावर इथं उभे आहोत आणि तुम्ही बघितलेला असाल, या पुलावर ते जॉईंट झाले आहे. त्या जॉईंट मध्ये असे खिळे कसे निघलेले आहे. या खिळ्याला ऍक्सिडेंट होऊ शकतो, कोणाचाही जीव जाऊ शकतो. आता 5 मिनिटांपूर्वी समोर एका बसने एका कारला धडक दिली आहे, ऍक्सिडेंट झालाय. असा अपघात कधी होऊ शकतो? आता पावसाचे दिवस आहेत, पाऊस आल्यावर हा खिळा सुद्धा इथं दिसणार नाही आहे. ही परिस्थिती आहे. याकडे सरकारच्या दुर्लक्ष आहे. तरी मी ज्याकडेही हाय मेंटेनन्सचे काम आहेत या ब्रिजचे, त्यांना मी विनंती करतो, लोकांना मारू नका. हा जो प्रॉब्लेम आहे तुमच्या तुरंत सॉल्व्ह करा. मी फडणवीस साहेबांना आणि गडकरी साहेबांना विनंती करतो की या कामाकडे आपण लक्ष द्या आणि तुरंत त्याचा निवारा करा.
बीडच्या अंबाजोगाई शहरातील स्मार्ट मीटर बसवणे बंद करा अशी तक्रार माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी केली आहे. या मीटर संदर्भात नागरिकांना कोणतीही माहिती देण्यात आली नसून वीज पुरवठा खंडित केला जात असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. म्हणून स्मार्ट मीटरची परिपूर्ण माहिती दिल्यानंतरच मीटर बसवण्यात यावे अशी मागणी राजकिशोर मोदी यांनी महावितरणाकडे केली आहे.
अंबाजोगाई शहरात गेल्या अनेक दिवसापासून सतत लाईट जाणे, लाईट नसल्यामुळं अंबाजोगाई शहरातील नागरिकांना खूप मोठा त्रास होतोय आणि त्याचबरोबर एकीकडं व्यवस्थितपणे विजेचा पुरवठा नाही आणि दुसऱ्या बाजूला एक स्मार्ट मीटर बसून प्रीपेड मीटरमध्ये त्याला पुढच्या काळामध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी MSEBच्या माध्यमातून चाललेला आहे. आम्ही MSEBला आज निवेदन दिलं की ते जे स्मार्ट मीटर आहेत ते बसू नयेत, स्मार्ट मीटरबद्दलची माहिती ग्राहकांना द्यावी, त्याच्याबद्दलचा जो संभ्रम आहे तो दूर करावा आणि प्रीपेड मीटर बसू नये अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी केली. आणि ज्या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत होत नाही, दिवसातून 5-5 6-6 वेळेस लाईट जाते, तो वीज पुरवठा कायम म्हणजे सतत मिळावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी इंजिनियरनी ते कबूल केले की यापुढे ते लाईट कमीत कमी वेळेत जाईल आणि स्मार्ट मीटर बसवण्याचं थांबवण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुळामुठा नदीवर वाढत्या पाण्यामुळे खराडी पोलिसांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे एक जीव वाचलाय. खडकवासला धरणातून आज सकाळी पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. नवाज खुर्शीद कोतवाल हा इसम मोटारसायकलसह बंधाऱ्याच्या मध्यभागी अडकलेला दिसला. पाण्याचा प्रवाह वेगानं वाढत असताना पोलिसांनी प्रसंगावधान राखत दोरीच्या साहाय्यानं मानवी साखळी तयार केली आणि या इसमाला सुखरूप बाहेर काढलंय. पैठणच्या जायकवाडी प्रकल्पाला तब्बल 115 CCTV कॅमेऱ्यांचं सुरक्षा कवच मिळणार आहे. 6 महिन्यांपूर्वी पोलिसांनी धरणाचे सुरक्षा ऑडिट केलं होतं. यानंतर पोलिसांनी जलसंपदा विभागाला पाठविलेल्या गोपनीय अहवालानंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाने ड्रीप योजनेतून धरणाची सुरक्षा यंत्रणा वाढविण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारनं ड्रीप योजनेअंतर्गत 93 कोटी 98 लाख रुपयांचा निधी जायकवाडी प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी दिला आहे.
यातून जायकवाडी प्रकल्पाच्या सुरक्षेसाठी तब्बल 115 CCTV कॅमेऱ्यांचे सुरक्षा कवच तसेच 5 वॉच टॉवर उभारण्यात येणार आहे. नाशिकमध्ये 2 दिवसांपासून जोरदार पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे येथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच नाशिक शहरासह नांदगाव, मनमाड, येवला, मालेगाव अशा ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून रामकुंड परिसरात ज्यामध्ये एक कारही पाण्यात अडकल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.